नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पंधरा नोव्हेंबर, वार शनिवार आणि आज आलेले आहेत उत्पत्ती एकादशी. वर्षातून एकदाच येणारी उत्पत्ती एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते, कारण याच दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला. एकादशी माता ही भगवान विष्णूंची कन्या आहे आणि या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली आणि म्हणून या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत एक दालचिनी, दोन लवंगा, थोडीशी पिवळी मोहरी ही जी आहे तर ती आपल्या घरामध्ये जाळायची आहेत आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यामुळे घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य दूर होऊन कुटुंबाची भरभराट होईल. तर या वस्तू कशा जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.